दोन मिनिटात सभा गुंडाळण्याची प्रथा असणाऱ्या तासगाव नगरपालिकेत आज प्रथमच विकासाच्या कामाच्या मुद्द्यांसाठी दोन तास वादळी चर्चा झाली. विविध विकासाच्या मुद्द्यांसाठी प्रथमच दोन तास वादळी चर्चा सत्ताधारी विरोधकांमध्ये आज तासगावमध्ये झाली. विकास कामांच्या बत्तीस विषयांना यावेळी मंजुरी देण्यात आली. सभेची सुरुवात राष्ट्रगीताने होत चांगला पायंडा पाडण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर विजय सावंत, उपनगराध्यक्ष दीपाली पाटील, मुख्याधिकारी अभिजित वायकोस आदी उपस्थित होते. तासगाव नगरपालिकेची सर्वसाधारण सभा गुरुवारी सकाळी अकरा वाजता नगरपालिका सभागृहात राष्ट्रगीताने सुरू झाली. सभेच्या सुरुवातीस उपनगराध्यक्ष दीपाली पाटील यांनी म्हैसाळ येथील गर्भपात प्रकरणाचा निषेध करत ते निंदनीय असल्याचे सांगत त्याला कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. तर दोन मिनिटे मौन पाळत त्याला कठोर शिक्षा करण्याचा ठराव करण्याची सूचना नगरसेवक सचिन गुजर यांनी केली. सभा सुरू होताच विरोधी नगरसेवक अभिजित माळी यांनी सभागृहात हरकत मांडण्यासाठी वेळ देण्याची मागणी केली. यावर नगराध्यक्ष सावंत यांनी विषय संपल्यानंतर वेळ देण्याचे सांगितले. मात्र या विषयावर चांगलेच तू तू मैं मैं झाले आहे.